Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या पदाजी पांडुरंग मुंबईकर इंग्लिश मीडियम स्कूल वेश्वी शाळेची विद्यार्थिनी SSC परीक्षेत उरण तालुक्यातून प्रथम. उरण तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना अल्प दरात उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने प्रसिद्ध उद्योजक जे. एम. म्हात्रे यांनी वेश्वी या छोट्याशा गावी सुरू केलेल्या जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था संचालित पदाजी पांडुरंग मुंबईकर इंग्लिश मीडियम स्कूल वेश्वी शाळेचा इयत्ता 10वीचा बोर्डाचा 2023-24 वर्षाचा एकूण निकाल सलग सहाव्या वर्षीही 100% एवढा लागला असून कुमारी सृष्टी किरण पाटील हिने 96% गुण मिळवून उरण तालुक्यातून तसेच शाळेतून प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान मिळवून शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. तसेच कुमार हर्ष केशव ठाकूर 86.7% गुण मिळवून द्वितीय, तर कुमार विघ्नेश अजित पाटील 86% गुण मिळवून शाळेतून तृतीय क्रमांक पटकावला आहे. शाळेच्या एकूण निकालापैकी 65 विद्यार्थ्यांपैकी 16 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य तर 44 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवून घवघवीत यश संपादन केले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जे. एम. म्हात्रे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रीतम शेठ म्हात्रे साहेब, संस्थेचे सचिव जे. के. मढवी, शाळा समितीचे चेअरमन चंद्रकांत मुंबईकर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रीतम टकले व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका तृप्ती म्हात्रे यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.